खेड तालुक्यातील पाईट येथील यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतींना महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील तसेच खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीपराव मोहिते पाटील व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी शिवाजीराव आढळराव पाटील यांनी बैलगाडा मालकांशी संवाद साधलाय. पाहूया तोच संवाद. माझ्या सामाजिक राजकीय कारकिर्दीत बैलगाडा मालकांची मला सदैव साथ मिळाली. त्यांच्या ऋणातून उतराई होणे शक्य नाही. बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवण्यासाठी बैलगाडा मालक शेतकरी यांच्यासोबत मी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील नेहमीच राहिलो आहे, असे उद्गार देखील त्यांनी यावेळी काढलेत.
आपल्या भागातली अतिशय लोकप्रिय आणि प्रसिद्ध बैलगाडा घाट नवखंडे महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं खूप मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले माझे बैलगाडा मालक, शेतकरी बांधव आणि बैलगाडा शौकीन, या भागातली सगळ्यात मोठी यात्रा म्हणजे पाईटची यात्रा, नवखंडे महाराजांची यात्रा. आणि या यात्रेला लांबून लांबून लोक येतात. प्रसिद्ध आणि नामांकित बैलगाडा मालक आपली उपस्थिती लावतात. मला आठवते अण्णा, 2004ला मी निवडणुकीला उभा होतो, त्यावेळेला इथे यात्रेत आलो होतो. अतिशय चांगला प्रतिसाद या घाटातल्या सगळ्या माझ्या शेतकऱ्यांनी, सगळे शेतकरी बांधव त्यावेळेला उपस्थित माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. त्याच्यानंतर आजपर्यंत मी जो काही खासदार झालो 15 वर्ष, त्या पाठीमागं मोलाचं श्रेय माझ्या सर्व बैलगाडा मालकांचं, शेतकऱ्यांचं आहे. या वर्षी इथे येताना मला मनपूर्वक आनंद होतो. मला आठवतं गेल्या वेळेला मी खासदार असताना माझ्या निधीतून इथल्या भागातला जो बसायचा स्टेज केला तो सुद्धा मी माझ्या निधीतून केला. शरद गुट्टे पाटलांनी या दोन्ही बाजूचे जे कठडे ते सुद्धा त्यांनी बांधून दिले आणि एक चांगल्या प्रकारचा यात्रा उत्सव या ठिकाणी होत असतो. मी या निमित्तानं जास्त काही बोलत नाही. आज मी आपल्यासमोर महायुतीमधील एक घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लोकसभेचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. आज खरं म्हणजे माझा दिवसभर भोसरीचा गाठीभेटी घेण्यासाठी भोसरी विधानसभाचा कार्यक्रम आहे, पण आवर्जून वेळ काढून आपल्या सर्व बैलगाडा मालकांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप अण्णा आणि मी, भगवान शेठ पोखरकर, शरद फुटे पाटील, अरुणराव गिरे, आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलो. आम्हाला मनपूर्वक आनंद होतो की आपल्या आनंदामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. मी ह्यापेक्षा जास्त काही न बोलता मला फक्त आपल्याला नम्र विनंती करायची की ह्या वेळेला आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहतील, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
यात्रेच्या निमित्तानं
ज्या बैलगाडीच्या शर्यतीचं आयोजन केलं, त्या शर्यती पाहण्याकरता, त्या शर्यतीमध्ये भाग घेण्याकरता या ठिकाणी उपस्थित असलेले विविध गावातील सर्व मान्यवर, गावकरी आणि यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, बंधू आणि भगिनींनो, आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये आपलं ग्रामदैवत असतं आणि त्या ग्रामदैवताच्या नावानं यात्रा भरवण्याची आपल्याकडे प्रथा आहे. तशीच पाईटमध्ये नवखंडेनाथ महाराजांच्या नावानं यात्रा ही भरवली जाते आणि या पश्चिम पट्ट्यामध्ये पलीकडच्या भीमखोऱ्यामध्ये वाड्याची यात्रा, भानखोऱ्यामध्ये पाईटची यात्रा, या यात्रा पाहण्यासारख्या यात्रा असतात. किंबहुना आपल्याला माहिती आहे की आजूबाजूच्या परिसरामध्ये आज गावात कुणी सापडणार नाही, सगळे लोक यात्रेच्या निमित्तानं पाईटमध्ये आलेले आहेत आणि या भागातली सगळ्यात मोठी आणि प्रसिद्ध अशा प्रकारची यात्रा आज या ठिकाणी संपन्न होते. यात्रेच्या निमित्तानं आलेल्या सर्व बैलगाडा मालकांना, बैलगाडा शौकीनांना मी अंतःकरणापासून शुभेच्छा. आज आपल्या सगळ्यांना आवर्जून सांगितलं पाहिजे की यात्रेच्या निमित्तानं आपल्या लोकसभा शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय आढळरावदादा पाटील हे यात्रेच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या गाठीभेटी घेण्याकरता आलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असावेत, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी असावेत म्हणून ग्रामस्थांनी आज आवर्जून दादांना या घाटामध्ये बोलवलं. दादांचा आणि माझा जो आदर सत्कार आपण केला त्याबद्दल पाईट ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी यात्रा कमिटीला विशेष धन्यवाद दिले पाहिजेत की दरवर्षी ही यात्रा संपन्न करत असताना गावकऱ्यांना विशेष या ठिकाणी श्रम करावे लागतात आणि फार मोठ्या प्रमाणात बैलगाडी ज्यावेळेला येतात त्यावेळेला खऱ्या अर्थानं यात्रा कमिटीची परीक्षा असते. पण दरवर्षी नवखंडेनाथ महाराजांच्या आशीर्वादानं हे सगळे यात्रा कमिटीचे सदस्य आहेत, यात्रा कमिटी आहे, या परीक्षेला या उत्तीर्ण होत असते आणि सगळी यात्रा यशस्वी पार पाडत असते. मी यात्रा कमिटीला मनापासून धन्यवाद देतो. यात्रेच्या निमित्तानं ज्या ज्या दानशूर लोकांनी या बैलगाडा शर्यतीला सहकार्य केलं त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आमचं
सचिन वायाळसह नंदू बोराडे, star maharashtra news, Pait, Rajgurunagar.